भद्रा मारुतीचे दर्शन करून फुलंब्री मार्गे परत येत असताना झालेल्या अपघातात ऋषिकेश गव्हाणे हा युवक गंभीर जखमी झाला होता. अपघातानंतर त्याला तात्काळ सिडको येथील वैद्यनाथ सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान चुकीच्या उपचार पद्धतीमुळे अजय गव्हाणे यांचा मृत्यू झाला असा गंभीर आरोप कुटुंबियांनी केला आहे.
भद्रा मारुती दर्शनावरून परत असताना झालेल्या अपघातातील युवक ऋषिकेश गव्हाणेला रामनगर येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करून शस्त्रक्रिया करण्यात आली होती. या अपघातात ऋषिकेशच्या पायाला गंभीर दुखापत झाली होती. शस्त्रक्रियेनंतर त्याची प्रकृती सतत बिघडत गेल्याने त्याला व्हेंटिलेटरवर हलवण्यात आले. उपचार सुरू असतानाच पुढील तातडीचा उपचार मिळावा म्हणून त्याला सिडको येथील वैद्यनाथ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र तेथे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर नातेवाईकांनी वैद्यनाथ हॉस्पिटलमधील डॉक्टरांवर गंभीर निष्काळजीपणाचे आरोप करत संताप व्यक्त केलाय. हॉस्पिटल परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलीस अधिकारी आणि अंमलदार घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत होते. या घटनेचा पुढील तपास सुरू असून नातेवाईकांकडून तक्रार दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे.
दोन्ही हॉस्पिटलचा तेवढा दोष आहे. यांनी मॅनेज केलंय, त्यांची चुकी झाली, यांनी मॅनेज केलंय. यांनी सुद्धा 24 तास माझ्या भावाला फक्त खोटा सल्ला देऊन की आम्ही करू आम्ही करू म्हणून आतापर्यंत जिवंत ठेवलं होतं. भैया तेव्हाच अनकॉन्शियस झाला होता, ते आम्हाला पण माहित होतं. फक्त थोड्याफार फिलिंग्स असतात की आपलं पेशंट जिवंत होईल म्हणून मी आतापर्यंत 7 वीक पर्यंत थांबले. मला कळत होतं की सगळं हे चालू नाही. मी ICU मध्ये चक्कर मारून आले 2-3 वाजता. सगळेजण झोपलेले होते, कोणाला माहिती नाही पेशंट आमच्या आतमध्ये कोण जाते, कोणताच प्रोटोकॉल फॉलो नाही. रात्री झोपा काढतात ते. मी ICU मध्ये जाऊ शकते याचा अर्थ बाहेर कोण होतं, तो झोपलेला होता तो माणूस सुद्धा, ती बाई सुद्धा झोपलेली होती तिथं. मी त्याची बीपी वाढलेली बघितली. मी माझ्या हस्बंडला फोन केला, हस्बंड वरती आले, त्यांनी सांगितलं मॅन्युअल बीपी चेक करतो, तो त्यांच्यावर धमकू लागला, तुला काय कळतं याच्यातलं. आम्ही दोघं डायलिसिस टेक्निशियन आहे, आम्हाला फील्डमधलं सगळं माहिती. हे सगळं सगळं खोटं नाटक केलेलं आहे यांनी सगळं. त्यांनी मॅन्युअल बीपी कधी घेतली नाही पेशंटची, फक्त व्हेंटीवर ठेवलंय, फक्त फक्त नाटक चालू होतं सगळं. फक्त नाटक करत होते, फक्त मेडिकलला पाठवत होते की मेडिकल आणा मेडिकल आणा. कोणतीही ट्रीटमेंट केलेली नाही त्यांनी. फक्त पेशंट पडून होतो आतापर्यंत. डॉक्टरच नव्हते, डॉक्टर दुसऱ्या पेशंटला बघायला गेलेले होते. मग यांनी ऑपरेशन स्टार्ट कसं केलं? यांनी ऑपरेशन स्टार्ट झालं नाही.
ते तुम्हाला सांगितलं नाही त्यांनी ऑपरेशन
ते म्हणताय की फक्त पेशंटला मेडिकलसाठी, हस्बंडला मेडिकलसाठी खोटं खोटं पाठवू लागले घडी घडी.
ऑपरेशन झालं का नाही झालं?
ऑपरेशन झालेलंच नाही खोटं. त्यांनी त्याच्यामध्ये समरीमध्ये लिहिलेलं आहे त्यांच्या की ऑपरेशन झालंय, पेशंट ठणठण चालतोय. सगळं चुकीचं, ऑपरेशन झालेलं नव्हतं.
म्हणजे तुम्हाला न विचारता ऑपरेशन केलं का त्यांनी?
ऑपरेशन झालेला नाहीये, ऑपरेशन झालेलं नाही. हायड्रॅक्स मुळे, त्याच्या भुलीच्या इंजेक्शन मुळे त्याला इंजेक्शनचा स्ट्रोक आला आणि त्याच्या सगळ्या
पेशंट आयसीयू मध्ये असताना पेशंटचे पोटाचे ठसे घेत आहे.
इथं नातेवाईकांकडनं सिग्नेचर, आम्ही सिग्नेचर कोणतीही केली नाहीये. जिथं नातेवाईक आहेत त्यांना बळबळ सिग्नेचर करायला लावली त्यांनी.
जिथं सिग्नेचर आमची एका ठिकाणी मराठीतून, दुसऱ्या ठिकाणी इंग्रजीमधून सिग्नेचर आहे.
त्यांना साधा गव्हाणीची स्पेलिंग येत नव्हती डॉक्टरांना. तिथं सिस्टर होती, ती झोपलेली होती पूर्णपणे. 12 वाजता मी माझ्या भावाला ऍडमिट केलं, तिला 9 वाजेपर्यंत झोपलेली होती. तिला साधी व्हेन सापडत नव्हती, पेशंटची व्हेन सुद्धा सापडत नव्हती तिला. तिला व्हेन सापडली नाही म्हणून तिला ब्रेक घेतली नाही.
म्हणून त्याच्यावर ट्रीटमेंट चालू केली नाही. डॉक्टरांना फोन करून डॉक्टर रिसिव्ह करत नव्हते. रात्रभर ते लेकरू पडलेलं होतं तिथं.
बोला, पेशंटचं नाव काय?
ऋषिकेश अनिल गव्हाणे. घेऊ दिली नाही. पल्स रेट पण त्यांच्या चालू होत्या. पेशंट जिवंतच नाही, कसं चालू राहील? मॅन्युअल बीपी का घेत नव्हते? बीपी का स्टेबल होती मग? बीपी स्टेबलच नव्हती त्याची. तो तो अनकॉन्शियस होता. कंटिन्युअस लेट केला. मग हे म्हणताय हॉस्पिटलवाले की सीकेडी पेशंट आहे, किडनी पेशंट आहे. किडनी पेशंट नाही तो नॉर्मल पेशंट होता. नॉर्मल ऍक्सिडेंट झालेला होता. जर पेशंट जर इथं आलाय ना, तो ॲक्यूट मध्ये असतो, ॲक्यूट मध्ये होता. ते म्हणताय की किडनी फेल. किडनी फेल फेल कशा झाली? हाय हाय ड्रग्समुळे झाली किडनी फेल. म्हणून स्लेट केली 2 दिवस. पूर्णपणे ह्या हॉस्पिटलची तेवढी चूक आहे जेवढी त्या हॉस्पिटलची. यांनी सुद्धा फक्त मॅनेज केलेलं आहे. यांनी सुद्धा फक्त 24 तास फक्त खेळवले.
त्या हॉस्पिटलचं नाव काय?
सह्याद्री हॉस्पिटल, हे वैद्यनाथ हॉस्पिटल. दोन्ही यांनी त्यांनी चूक केली आहे, यांनी मॅनेज केलंय. यांनी 24 तास फक्त भावाला फक्त भेंडीवर ठेवलं. मॅन्युअल बीपी घेतली नाही. त्याचा पल्स रेट फक्त दाखवताय की नॉर्मल आहे, नॉर्मल आहे. 30-35% पल्स म्हणताय. सगळं खोटं होतं. त्याचं ब्लड तिकडे 6 पॉईंट होतं, इकडे आलं 4 पॉईंट झालं. दोनच एका एका घंट्याच्या रिपोर्टमध्ये ब्लड कमी नसतं होत. ब्लड लॉस झालंय त्याचं तिथेच. त्याचा काही कुठं ऍक्सिडेंट झालेला नव्हता, त्याचा ब्लड लॉस कुठं झालेलं नव्हतं अगोदर. सगळं फक्त हायड्रग्समुळं त्याला त्याच्या ब्रेनवर आणि त्याच्या हार्टवर परिणाम झाला आणि किडनीवर झाला.